गेल्या एकोणसत्तर वर्षापासून belgaum सीमा प्रश्नाचा लढा सुरू आहे. या सीमा प्रश्नावरून महाराष्ट्र एकीकरण समितीकडून सतत आंदोलन करण्यात येतात. belgaum, बिदर, भालकीसह संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे अशी मागणी सीमावासियांची आहे. belgaवात एकोणसत्तर वर्षापूर्वी झालेल्या पोलिसांच्या बेछूट गोळीबारात सीमावासियांनी हुतात्मा पत्करलं होतं. या हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं सतरा जानेवारी हा दिवस belgaवात हुतात्मा दिन म्हणून पाळला जातो. याचा औचित्य साधून आज एकीकरण समितीच्या वतीनं कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मराठीचा हुंकार भरण्यात आला. यावेळी जोरदार घोषणाबाजीमुळे जिल्हाधिकारी परिसर दणाणून सोडला होता. यापुढे महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात असं आंदोलन होणार असून एक मे रोजी महाराष्ट्र एकीकरण समितीसह सीमा बांधव मुंबईला धडक देणार असल्याचा इशारा महाराष्ट्र एकीकरण समितीचे नेते माजी आमदार यांनी दिलाय.
सरकारला जागृत करून हा प्रश्न लवकरात लवकर निकाली लागावा, कारण आमच्या तीन पिढ्या बाद झाल्या. आम्ही आज कोल्हापुरातून सुरुवात करतो आहोत. याचा पुढचा कार्यक्रम आमचा प्रत्येक महिन्यामध्ये एका जिल्ह्यात जागृती निर्माण करण्यासाठी म्हणून आम्ही अशा प्रकारचे आंदोलन करणार आहोत. आणि त्या दृष्टीनं याच्यानंतर सांगली, सातारा, पुणा आणि शेवटी एक मेला मुंबई इथं हा कार्यक्रम घ्यायचा आमचा विचार आहे. कारण एक मे हा महाराष्ट्र दिन म्हणून संपूर्ण महाराष्ट्र साजरा करते, परंतु आम्हाला ते भाग्य लाभलेलं नाही आहे. ते भाग्य आम्हालाही लाभावं या दृष्टीने आम्ही ही मागणी घेऊन मुंबईला जाणार आहोत आणि हा प्रश्न लवकरात लवकर सोडून घ्यावा अशी आमची इच्छा.
आम्ही महाराष्ट्र सरकारकडे कळकळीची विनंती करतो की एक स्वतंत्र खंडपीठाची मागणी करावी आणि त्या स्वतंत्र खंडपीठासमोर हा प्रश्न रेग्युलर सुनावणीला यावा आणि याच्यातून आम्हाला एकदा कायमचं मुक्त करावं अशी आमची एक धारणा आहे. दुसरं काय झालंय, आजकाल काही महाराष्ट्र सरकार, कर्नाटक सरकार एकोणसत्तर म्हणजे सदुसष्टला महाजन अहवाल आला, महाजन अहवालापासून तसूवरही कर्नाटकानं आपली भूमिका बदलली नाही. पण महाराष्ट्रात जे काय आज परिस्थिती आहे, कोणी केंद्रशासित म्हणतंय, कोणी काय म्हणतंय, तर आम्ही महाराष्ट्राच्या विरोधी पक्षांना, सत्ताधारी पक्षांना विनंती करू इच्छितो, आम्हाला केंद्रशासितचा मुद्दा नको आहे, आम्हाला कायमचा याच्यातून मुक्त व्हायचं आहे. जे काय हे चालू आहे हे थांबलं पाहिजे, यासाठी देखील आम्ही विनंती करावं. केंद्रशासितची मागणी आम्ही केली होती जेव्हा आमच्या आमदारांना आणि महापौरांना काळं फासलं होतं बेंगलोरमध्ये, त्यावेळी आम्ही मागणी केली होती की आम्हाला केंद्रशासितचा मुद्दा द्या. त्यावेळी सुप्रीम कोर्टानं म्हटलं की मूळ तुमचा प्रश्न जो आहे तीच सुनावणीला आपण घेतो आणि तुमचा अर्ज हा केंद्रशासितचा बाजूला ठेवले, म्हणून तो केंद्रशासितचा अर्ज बाजूला आहे. तर महाराष्ट्राच्या सर्व पक्षांना आम्ही विनंती करतो कुणीही केंद्रशासितची मागणी करू नये, हा प्रश्न मुळात आपण एकदा सोडून घेऊया. ही मागणी करण्यासाठीच आम्ही इथं आलेलो आहोत.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.